नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता पार्वती खंड अध्याय क्रमांक बारा. शिव पार्वतीला भेटण्यासाठी कुमार कैलास पर्वतावर गेला. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, बाणासूर आणि प्रलंबासूर या दोन महादैत्यांना कुमाराने ठार केले. त्यामुळे आनंदित झालेल्या सर्व देवांनी आणि पर्वतांनी त्यांची सहर्ष स्तुती केली. ते म्हणाले, हे कल्याण स्वरूप शिवपुत्रा, तुला नमस्कार असो. तू विश्वाचा बंधू, विश्वाचे मंगल करणारा आणि विश्वाला पावन करणारा आहेस. तुला नमस्कार असो. तू महादैत्यांना ठार करणारा, विश्वाचा कर्ता भरता, सर्व लोकांना भयमुक्त करणारा आणि अग्नीतून प्रकट झालेला आहेस. तुला नमस्कार असो. प्रपंच हा तुझेच प्रतिबिंब आहे. तू दीन आर्ताचे रक्षण करणारा आहेस, करुणेचा सागर आहेस. तू महाविपत्तीतून आमचे रक्षण केलेस. तुला नमस्कार असो. तू आमच्यावर प्रसन्न हो, आम्हाला नेहमी सहाय्य कर. ती स्तुती ऐकून कुमाराला आनंद झाला. त्याने सर्व देवांना उत्तमोत्तम वर दिले. त्यांना पुढेही सहाय्य करण्याचे अभिवचन दिले. मग तो पर्वतांना उद्देशून म्हणाला, हे भूधरांनो, सर्व तपस्वी तुमची पूजा करतील. कर्मकांडाप्रमाणे आचरण करणारे आणि ज्ञानी लोकही तुमची सेवा करतील. माझ्या वचनाने तुम्ही शिवजींचे लिंग स्वरूप म्हणून सर्व मान्य व्हाल. हिमालय हा माझा मातामह आहे. तो तपस्व्यांना फल देणारा होईल. ते आशीर्वचन ऐकून हिमाद्रीसहित सर्व पर्वतांना परम संतोष वाटला. त्यासमयी देव म्हणाले, कुमारा, महाबली तारकासुराचा वध करून तू आम्हाला आणि चराचरातील सर्व जीवमात्रांना सुखी केले आहेस. आता पुत्र कर्तव्यही पार पाडले पाहिजे. म्हणून कैलास पर्वतावर चल. तेथे शिव आणि भवानी तुझी वाट पाहत आहेत. त्यांचे म्हणणे मान्य करून कुमार एका दिव्य विमानात बसला. ते अत्यंत तेजस्वी, वैभव संपन्न आणि श्रेष्ठ होते. त्यावेळी मी आणि श्रीहरींनी त्याच्यावर चामरे धरली होती. इंद्रादी देव त्याची सेवा करत होते. कुमार कैलासाकडे निघाला तेव्हा देवादिकांनी मोठा उत्सव केला. मंगलवाद्ये वाजू लागली. शिव पार्वती आणि कुमाराच्या जय जयकाराने सर्व आसमंत भरून गेला. अशा प्रकारे ती सर्व मंडळी वाजत गाजत मिरवणुकीने कैलासावर पोचली.
शिवगणांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. शिवपार्वतीला वंदन करून विष्णू आदी देव विनम्रतेने उभे राहिले. कुमारही विमानातून उतरून त्यांच्या दर्शनास धावला. त्याने दोघांना प्रेमपूर्वक नमस्कार केला. त्याला पाहून त्यांनाही फार प्रसन्न वाटले. शिवजींनी त्याला आपल्या मांडीवर बसवले. त्याच्या मस्तकाचे अवघ्राण केले. त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. त्याच्या गालाचे चुंबन घेतले. तारकासुराचा वध करून मोठी कीर्ती मिळवली म्हणून त्याची पाठ थोपटली. पार्वतीनेही त्याला हृदयाशी धरले, त्याचे कौतुक केले. ते दृश्य पाहून उपस्थितांचा आनंद गगनात मावेना. ते शिव, पार्वती आणि कुमाराचा जय जयकार करू लागले. कैलासात मोठा उत्सव साजरा झाला. त्या मंगल प्रसंगी सर्व देवांनी शिवजींची स्तुती केली. ते म्हणाले, महादेव, भक्तांना अभय देणाऱ्या तुम्हाला अनेक प्रकारे नमस्कार असो. हे महाप्रभू, तुम्ही दीनबंधू आहात. देवांसाठी आणि भक्तांसाठी सुखदायक महालीला करणारे आहात. सर्व जीवमात्रांचे महान कल्याण करणारे आहात. आम्ही मूढ आहोत. सनातन सत्यस्वरूप अशा तुमचे आवाहन कसे करावे, तुमची पूजा कशी करावी हे आम्ही जाणत नाही. आम्हाला क्षमा करा. हे महेश्वर, तुम्ही आपल्या जटामुकुटात गंगाजल धारण केले आहे. तुम्ही सर्वांचा आधार आहात, गुणांचा आत्मा आहात, देवांचे अधिपती आहात. तुम्हाला वारंवार नमस्कार असो. हे वृषभध्वज, तुम्ही सर्वांचे ईश्वर, गणाधीश आणि त्रैलोक्याचे स्वामी आहात. तुम्हीच सृष्टीची उत्पत्ती करता, तुम्हीच तिचे पालन करता आणि अंती तुम्हीच तिचा संहार करता. निस्संग, परेश, परमात्मा, निष्प्रपंच, शुद्ध, परम, अव्यय आणि अविनाशी अशा तुम्हाला वारंवार नमस्कार असो. कालरूप, दंड आणि पाश धारण करणाऱ्या वेदमंत्रांमध्ये प्रमुख आणि शतजिह्व अशा तुम्हाला नमस्कार असो. भूत, भविष्य, वर्तमान आणि स्थावर जंगम असे जे काही आहे ते सर्व तुमच्याच देहातून उत्पन्न झालेले आहे. नीळकंठ, रुद्र, स्वाहाकार रूप, अरूप, स्वरूप, विश्वरूप, नित्य, नील आणि कल्याण स्वरूप अशा तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही देवांमध्ये ब्रह्मा आणि रुद्रांमध्ये नीललोहित आहात. तुम्ही सर्व भूतांचा आत्मा आहात. सांख्यशास्त्राचे अध्ययन करणारे तुम्हालाच पुरुष मानतात. तुम्ही पर्वतांमध्ये सुमेरू, नक्षत्रांमध्ये चंद्र, ऋषींमध्ये वशिष्ठ, देवांमध्ये इंद्र आणि वेदांमध्ये प्रणव स्वरूप आहात. तुम्ही विश्वाचे रक्षण करते, लोकांचे हितैषी आणि.